CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
धानोरा केंद्र शाळेत पालक मेळावा व मातांचा स्नेहमिलन सोहळा साजरा. राळेगाव पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा धानोरा येथे मकर संक्रांतीचे औचित्य साधून पालक मेळावा व मातांचा स्नेहमिलन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले. यानंतर शाळेचे मुख्याध्यापक विजय लांबट यांनी आपल्या प्रास्ताविकेतून विद्यार्थ्यांच्या पालकांना व मातांना उखाण्यासह शाळेत राबवण्यात असलेले शालेय उपक्रम, शासकीय लाभाच्या योजना, विद्यार्थ्यांची प्रगती यासह सविस्तर मार्गदर्शन केले. त्यानंतर शाळेतील महिला शिक्षिकेंच्या हस्ते मातांसाठी हळदी कुंकूचा कार्यक्रम घेऊन वाण देण्यात आले. शाळेत उपस्थित असणाऱ्या मातांनी उखाणे घेऊन भजनाच्या माध्यमातून सर्वांना मंत्रमुग्ध केले. त्यानंतर शाळेच्या वतीने मातांसाठी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. त्यामध्ये संगीत खुर्ची, एका मिनिटात तुरीच्या शेंगाचे दाणे काढणे, फुगाच्या साहाय्याने तोल सांभाळणे इत्यादी स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेला मातांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला व या स्पर्धेत प्रथम व द्वितीय क्रमांकाने येणाऱ्या मातांना शाळेच्या वतीने विशेष पारितोषिक देण्यात आले. पालक मेळावा हा शाळा पालक आणि विद्यार्थी यांच्यातील संवादाचा सेतू बांधण्यासाठी अत्यंत उपयुक्त आणि प्रेरणादायी उपक्रम आहे. या मेळाव्याद्वारे पालकांना त्यांच्या मुलांच्या शैक्षणिक, मानसिक व भावनिक विकासासाठी अधिक सक्रिय होण्यासाठी प्रेरित करण्यात आले. विशेषतः मातांच्या सहभागांमुळे शाळा आणि घर यांच्यातील नाते अधिक बळकट झाले आणि विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी एकत्रित प्रयत्नाची नवी दिशा मिळाली. सरते शेवटी नाश्ता व चहापानाने या कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संजय कारवटकर तसेच शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्षा दिशाताई मूण, शाळा व्यवस्थापन समिती सदस्यगण तसेच शाळेचे उच्च श्रेणी मुख्याध्यापक विजय लांबट तसेच शाळेतील शिक्षक वृंद अविनाश ठाकरे, रत्नमाला धुर्वे, रीना चौधरी, संदीप टुले, प्रणाली रडके, योगेश घोडे व मदतनीस विजय मेश्राम तसेच शाळेतील विद्यार्थ्यांचे पालक व माता उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी संजय कारवटकर.